प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli लोकसभेचे धुमशान नुकतेच शमत असताना आता पुन्हा एकदा मिरज विधानसभेचे रान इच्छुक उमेदवारांकडून उठवले जात आहे. गेल्या काही कालावधीपासून भाजपमध्ये सुरू झालेला सुप्त संघर्ष यंदा मात्र आमनेसामने असणार हे जवळपास निश्चित मानले जात आहे. मागील काही कालावधीत सुरेश भाऊ खाडे यांचे सारथी बनून मिरज विधानसभा जिंकण्यात मोलाचा वाटा असणारे मोहन वनखंडे सर या विधानसभेत स्वतः शड्डू मारून मैदानात येणार आहेत. जवळपास हे निश्चित आहे. मात्र असे असले तरी भाजपकडून अद्याप कोणास उमेदवारी हे चित्र स्पष्ट नसले तरीही यंदाच्या लोकसभेत ज्या काही घडामोडी मिरज विधानसभा मतदारसंघात घडल्या त्या मोहन वनखंडे सर यांच्याच पथ्यावर पडणार आहेत. मतांच्या आकडेवारीचा उतरता आलेख व सामाजिक प्रश्न हाताळताना पालकमंत्र्याविषयी निर्माण झालेला रोष याचा संपूर्ण हा निरोप पक्षश्रेष्ठींकडे पोहोचला असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे सुरेश भाऊ खाडे यांना मिरज विधानसभा मतदारसंघासाठी थोडीशी दमछाक होण्याची शक्यता आहे. भाजपमधला अंतर्गत संघर्ष संपतो न संपतो तोच मिरज विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेने दावा केला आहे. शिवसेनेकडून आपण स्वतः विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे असा दावा युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांनी केला आहे. दरम्यान पालकमंत्र्यांचे मिरज विधानसभा मतदारसंघाकडे दुर्लक्ष असून म्हणावा तितका विकास येथे झाला नाही असं वक्तव्य करत शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सुनीता मोरे यांनी महायुतीलाच घरचा आहेर दिला आहे. तब्बल 3 टर्म आमदार राहिलेले सुरेश भाऊ खाडे यांच्याविषयी मतदारसंघात वेगळे चित्र निर्माण झाले असल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात पक्षश्रेष्ठींमध्येही याबाबत खलबते सुरू असून कदाचित यंदा भाजपमधून धक्कादायक निर्णय घेतला जाऊ शकतो अशी वातावरण निर्मिती होत आहे. सध्या भाजपकडूनच मोहन वनखंडे इच्छुक असून तशी रणनीतीही त्यांच्याकडून आखली जात आहे. काही महिन्यापूर्वी झालेल्या दहीहंडीमध्ये वनखंडे व खाडे यांच्या दहीहंडीच्या बक्षिसाच्या थरावरूनच मोठी चढाओढ पाहायला मिळाली होती. मोहन वनखंडे यांनी स्वतंत्र दहीहंडी जनस्वराज्य शक्ती व भाजपच्या वतीने उभी केली होती. या दहीहंडीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शुभेच्छा दिल्या होत्या. मात्र त्यावेळी केवळ दहीहंडीलाच नव्हे तर वनखंडे यांच्या मिरज विधानसभा क्षेत्रात रचले गेलेल्या राजकीय दहीहंडीच्या थरालाही देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा दिल्या असल्याच्या चर्चा दबक्या आवाजात सुरू होत्या. गेले कित्येक वर्ष पक्षात प्रामाणिकपणे काम करत पक्षवाढीसाठी प्रयत्न केले आहे. त्यामुळे आपणास निश्चित संधी मिळेल असा दावा वनखंडे समर्थक सध्या तरी करत आहेत. मात्र ऐनवेळी राजकीय वर्तुळात कोणती धक्कादायक घडामोड घडेल याचा अंदाज सध्या तरी येणे कठीण आहे.
गेल्या काही कालावधीत विशाल पाटील व मोहन वनखंडे यांचा विविध कार्यक्रमादरम्यान वाढलेला संपर्क यामुळे एका वेगळ्या राजकीय वाटचालीची ही चुणूक दिसून येत आहे. मिरज तालुक्याच्या ज्या गावामध्ये भाजपला मताधिक्य कमी मिळाले आहे त्या गावामध्ये मोहन वनखंडे सर भेटीगाठी व प्रचार दौरे वाढवले असून नेमकी कोणत्या कारणामुळे हा परिणाम झाला याचा आढावा दौरा वनखंडे सर यांनी सुरू केला आहे. यामुळे भाजपच्याच उमेदवारीवर मोहन वनखंडे यांचा प्रथम दावा असणार आहे. वनखंडे सर यांनी भाजपसोबत प्रामाणिक काम केले असून त्यांनाच न्याय मिळावा व भाजपचीच उमेदवारी मिळावी यासाठी अनेकांचे छुपे प्रयत्न सुरू आहेत. यास लोकसभेला विशाल पाटील यांच्या पाठीशी विश्वजित कदम उभे राहिले असाच दोष समित कदम यांच्या रूपाने वनखंडे सर यांच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे दिलदार दोस्त मिरज विधानसभेची गेम चेंज करू शकणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरत आहे. या संपूर्ण घडामोडीत लोकसभेच्या निकालाचा मोठा परिणाम होणार आहे. दादा गटाचा मोठा प्रभाव असणारा मिरज तालुका सध्या स्थितीत जाणवत आहे. त्यामुळे विशाल पाटील यंदा कमळाला हात देणार की अन्य रणनीतीने अपक्ष निवडणूक लढत संजय काकांना चेकमेट दिला तोच पॅटर्न राबवत खाडेंना चेकमेट देणार का याकडे लक्ष लागले आहे.